धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. अवधान येथे शिव अश्वारूढ स्मारक अनावरण सोहळा निमित्ताने हरिभक्त परायण श्री बाळू महाराज गिरगावकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. अवधान येथे भव्य दिवस श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा निमित्ताने 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजता श्री महादेव मंदिर मंडळाच्या वतीने हरिभक्त परायण श्री बाळू महाराज गिरगावकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी भव्य दिव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने 4 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री 7:30 ते 10 महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवचरित्रकार श्री नितीन बानगुडे पाटील यांचे शिवचरित्र व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. तरी शिवस्मारक अनावरण सोहळ्याला धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रतिष्ठानचे व अवधान ग्रामस्थांनी केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रजेवर, रयतेवर, आई लेकरावर जितकं प्रेम करते असं प्रेम करणारा राजा, धर्मनिरपेक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा परमपावन सदाचारी पुण्यशील धर्मनिरपेक्ष मातृत्वाने गोड असं जीवन प्रजेसाठी वात्सल्य ओझरत आहे असे राजे, अशा राजांचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा, एक सुरेल सुबक अशी सुंदरशी मूर्ती, विशिष्ट प्रकारचा धातू वापरून खोड अशी टिकाऊ अविरत मजबूत अशी मूर्ती. तुम्ही अवधानकर मंडळींनी सावधान होऊन, अवधानकर मंडळींनी सावधान होऊन एका रयतेच्या राजांचं या भारत देशाला लाभलेला पौराणिक पद्धतीतला 5व्या क्रमांकाचा राजा, एक नंबरचे राजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वापार युगातला राजा. राजकारण तिथून सुरू झाले. क्रता त्रेतायुगात राजकारण नव्हतं. राम राजे जरी होते पण राजकारण काहीच कळालं नाही. याच्याकरता राजकारण रामायणात नव्हतंच. राजकारण सुरू झालं द्वापार युगापासून. एक नंबरचे राजा कृष्ण परमात्मा, त्याच्यानंतर राजकारण कळालं विदुर काकाला, त्याच्यानंतर कळालं कनकाला. मधलं बघून घ्या, पाचव्या क्रमांकाचा राजा रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज. पाच राजे, पाच. कोणाला राग येईल, कोणाला येणार नाही, कोणाला बरं वाटेल, कोणाला वाईट वाटेल, पण या पाच राजांसारखा राजा आपण तितकी पुण्यवान नाही. आपण जिवंत आहे तोपर्यंत जन्माला येण्यासाठी. हे राज्य म्हणजे राजाच. त्या पाच पंचायतनापैकी एक राजा रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा परमपावन शूरवीर राजाचा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळा अवधानकर मंडळीने सावधान होऊन मोठ्या श्रद्धेने स्थापित केला. परवाला 4 तारखेला पुतळ्याचं अनावरण आहे आणि त्यानिमित्त ही 2-4 दिवसाची अगोदरपासून जी कार्यक्रम नामाची साधना, कारण कुठलंही काम करत असताना आरंभी आवडे आदरे, हो, कुठलंही काम करत असताना नामस्मरणाची समाधान व अत्यंत गरज आहे. याच्या पलीकडे सांगू का थोडस माफी मागून, तमाशात किती गाणे वाईट असतील मी काय ऐकले नाही, पण तमाशे पाहणार आम्हाला सांगायचे की तमाशात पण सुरुवातीला आधी गाणं म्हणत नव्हते, तिथं सुद्धा गणगवळण असायची. म्हणजे तमाशातले लोक सुद्धा देवांना आमंत्रित करायचे नाम साधनेमध्ये. मग विचार करा, आपले कुठलंही क्षेत्र असू द्या, भगवंताच्या नामाला फार मोठी किंमत आहे. तसा अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना मोठ्या श्रद्धेने प्रतिष्ठापना तुम्ही करता. त्यानिमित्त ज्ञानोबराय तुकोबरायच्या नामाचा जयघोष करून तुम्ही मोठा उत्सव करून अवधानकर मंडळी माझ्या रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना करता. तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. विठ्ठल.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्शुरन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.